मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री यांनी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा ऑनलाईन अर्ज हा कशा पद्धतीने भरायचा आहे, तो कुठं भरून मिळणार आहे किंवा कशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून तो कुठं जमा करायचा आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि मित्रांनो, तुमच्या आसपासच्या ज्या महिला आहे आणि त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, आपली नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर बघा मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा या योजनेमध्ये कोण कोण पात्र आहेत त्याबाबतची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास दिनांक 28 जून 2024 रोजी मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा, पहिल्यांदा प्रस्तावना बघा मित्रांनो काय आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुष रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांना आर्थिक आरोग्य परिस्थितीची सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांच्या आरोग्य व पोषण व त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. महिलांच्या श्रम भागात पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यात महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणासाठी सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करणे प्रस्तावित आहे. तर पुढे बघा, आता शासन निर्णय काय आहे. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेचा आता पहिल्यांदा उद्देश बघा मित्रांनो काय, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. दुसरं आहे त्यांची आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे. तिसरं आहे राज्यातील महिलांचं स्वावलंबन व आत्मनिर्भर करणे आणि चौथं आहे राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे व पाचवं आहे महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषणाची स्थिती सुधारणे.
मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा लांब होईल, कारण की या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण त्याची माहिती, पात्रता, निकष, त्यानंतर पुढे तुम्हाला ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे ती संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. पहिल्यांदा बघा, या योजनेचे स्वरूप काय आहे, नेमके कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहेत पैसे. तर बघा, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 किंवा कमी लाभ घेत असलेल्या तर या फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर बघा, या योजनेमध्ये लाभार्थींचं वय काय असणार आहे? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या व निराधार महिला या योजनेस पात्र असतील. या योजनेची लाभार्थ्यांची पात्रता बघा मित्रांनो, ही काळजीपूर्वक बघा, कारण की ही खूप तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे हे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची पात्रता म्हणजे विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. आणि किमान वयाची अट बघा मित्रांनो काय आहे, 21 वर्ष पूर्ण व कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांसाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे हे तुमच्याकडे आवश्यक आहे स्वतःचे. आणि लाभार्थ्याचं कुटुंबाचं एकूण वार्षिक उत्पन्न हे 1,50,000पेक्षा जास्त नसावे. ही खूप महत्त्वाची अट आहे मित्रांनो, कारण की तुमच्या रेशन कार्डवरून तुमचं उत्पन्न किती आहे ते ठरेल आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला हा योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, आता सदर योजनेसाठी लाभ मिळण्याकरता तुम्हाला कोणकोणते कागदपत्र सादर करावे लागणार आहे त्याबाबतची माहिती बघा मित्रांनो. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज हा तुम्हाला सादर करावा लागणार आहे. तो पुढे आपण सांगणारच आहे की तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे महिलांना, आणि महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला.
त्यानंतर पुढे बघा, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी. त्यानंतर बँक खाते म्हणजेच पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, त्यानंतर तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी व शर्ती पालन करण्याबाबतचे प्रतिज्ञापत्र. आता बघा मित्रांनो, लाभार्थीची निवड कशा पद्धतीने होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थींचा अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी व सक्षम जबाबदाऱ्या असलेले खालील निश्चित करण्यात आले. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जो तुमचा ऑनलाईन अर्ज आहे हा तुमच्या जवळील ग्रामसेविका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू केंद्र किंवा ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून तो प्रमाणित करून घ्यायचा आहे. तर बघा, ग्रामीण भागात जे ते तुम्हाला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत यांच्याकडून ते लाभार्थ्याचा ऑनलाईन अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकारीकडे मान्यतेसाठीच म्हणजेच संबंधित जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे तो मान्यतेसाठी पाठवायचा आहे. त्यानंतर पुढील नागरी भागात सुद्धा अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वॉर्ड सेविका, सेतू सुविधा केंद्र या इथून ऑनलाईन अर्ज स्वीकृती तपासणी करून पोर्टलवर अपलोड करून घ्यायचा आहे व त्यानंतर महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे तो त्यानंतर संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन होईल व ती पुढील मंजुरी देईल. त्यानंतर पुढे बघा, याच्या संबंधित तुम्हाला कोणतीही काय अडचण असेल तर यांचे नियंत्रण अधिकारी जे ते आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे आहे व त्यानंतर विविध अधिकारी म्हणजे ग्राम लेवलला झाला, अंगणवाडी सेविका, तुम्ही यांनाही प्रश्न विचारू शकतात किंवा यांच्यामार्फतसुद्धा तुमचा अर्ज तुम्ही भरू शकतात आणि विविध प्रकारचे जे तुम्हाला डाऊट्स आहे ते या GRच्या माध्यमातून क्लिअर होतील मित्रांनो.
तुम्हाला ऑनलाईन अर्ज जे आहे ते पूर्णपणे हा ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. त्यासाठी जवळच्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याशी मित्रांनो संपर्क करा, कारण की त्यांच्याच मार्फत तुम्हाला ते प्रमाणित करून त्यानंतर ते अपलोड करायचे. मोस्टली अजून तरी ऑफिशियल याची अजून लिंक आलेली नाही मित्रांनो.
त्यानंतर आता महत्त्वाच्या तारखा बघा काय असणार आहे तुमच्यासाठी. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024पासून होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची दिनांक ही 15 जुलै 2024 असणार आहे. तात्पुरती यादी प्रकाशनची दिनांक ही 16 जुलै 2024 असणार आहे. तात्पुरती याद्यांवरील तक्रार व हरकती प्राप्त करण्याचा कालावधी हा दिनांक 16 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 असणार आहे. हरकतींचे निवारण 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024पर्यंत असणार आहे. अंतिम निवड यादी प्रसिद्ध करणे हा दिनांक 1 ऑगस्ट 2024 असणार आहे. लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 2024, लाभार्थ्यांना निधी हस्तांतरण करणे 14 ऑगस्ट 2024. त्यानंतर प्रत्येक महिन्यात देय असलेली दिनांक म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये हे 1500 रुपये एवढे येतील. प्रत्येक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अर्ज भरण्यासंदर्भात किंवा इतर कुठल्याही प्रकारची GR संदर्भात किंवा पात्रतेसंदर्भात तुम्हाला अडचण असेल तर खाली कमेंट करा, मी लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. अजून ऑनलाईन भरण्याचा अर्ज संदर्भात जी प्रॉपर माहिती यायची ती अजून आलेली नाही आहे कोणत्याच प्रकारे. फक्त अंगणवाडी सेविकांकडे जाऊन ते सक्षम अधिकाऱ्याकडनं ते प्रमाणित करून ऑनलाईन अपलोड करून मग तो फॉर्म परत बालविकास अधिकारी यांच्याकडे द्यायचा आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे ऑफिशियल अपडेट आली की तुम्हाला लवकरात लवकर कळेल.